आज आपण भांड्यांचा जास्त पसारा न करता फक्त दहा मिनिटामध्ये कुकरच्या दोन शिट्ट्यामध्ये आणि एकच भांडं वापरून अगदी स्वादिष्ट पावभाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. असंही सध्या उन्हाळा आहे आणि त्यामुळे आपल्याला किचनमध्ये फार जास्त वेळ काम करायची इच्छा होत नाही. गरमी भरपूर आहे आणि मुलांना सुट्ट्या असल्यामुळे असे काही ना काही वेगवेगळे पदार्थ तर आपल्याला करावेच लागतात. तर त्यामुळे आज आपण अगदी सोपी पण तेवढीच स्वादिष्ट लागणारी पावभाजीची ही रेसिपी पाहतोय. त्यासाठी कुकर गरम करायला ठेवून त्यामध्ये आपल्याला तेल घालायचे आणि बटर घालायचं. बटर जळू नये म्हणून तेल घालायचं त्यामध्ये आणि त्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालून त्याला परतून घ्यायचा आहे. कांदा थोडासा जास्त वापरायचा. कांदा अशा पद्धतीने हलकासा गुलाबी रंगावरती आला किंवा सॉफ्ट झाला की त्यामध्ये चमचाभर आपल्याला आलं लसणाची पेस्ट घालायची आणि पुन्हा याला परतून घ्यायचे. अगदी सोप्या सोप्या रेसिपीज पाहतोय आपण सध्या. याआधीसुद्धा मी बरेच वेगवेगळे नाश्त्याचे पदार्थ जे की उन्हाळ्यामध्ये आपल्याला बनवता येतील किंवा उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा देतील, उन्हाळ्यासाठी पौष्टिक अशा बऱ्याच रेसिपी मी शेअर केलेल्या आहेत. त्या जर पाहिलेल्या नसतील तर नक्की पहा. आणि हो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब देखील करा. आता कांदा आणि आलं लसूण पेस्ट चांगलं परतून झालेलं आहे. गॅसची फ्लेम कमी करायची आणि यामध्ये आपल्याला लाल मिरची पावडर घालायची आणि पावभाजी मसाला घालायचा आहे. फक्त अर्धा मिनटं हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं तेलामध्ये, तेही कमी फ्लेमवरती. आणि यामध्ये आता अगदी बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. तर दोन मध्यम आकाराचे टोमॅटो घेतलेले आहेत. त्यामध्ये आता टोमॅटो छान परतून झाला किंवा त्याला हलकंसं तेल सुटायला लागलं कडेनं की आपण भाज्या घालूयात. आता भाज्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्यांचा वापर करू शकता, पण मुलांसाठी जेवढं हेल्दी बनवता येईल तेवढं आपण हेल्दी बनवू शकतो. यामध्ये मी बीटरूट घातलेले आहे, गाजर, फ्लॉवर, मटार, सिमला मिरची आणि बटाटा घातलेला आहे. आणि यातल्या कुठल्याही भाज्या मी शिजवून घेतलेल्या नाहीत, सगळ्या भाज्या कच्च्या आहेत. फक्त मटार यामध्ये मी फ्रोझन वापरलेले आहेत, कारण ते होते माझ्याकडे अवेलेबल म्हणून मी फ्रोझन मटार वापरते. तुम्ही भिजवलेले मटार देखील यामध्ये घालू शकता. आता या भाज्या मिक्स करून घ्यायच्या मसाल्यामध्ये आणि यामध्ये पाणी घालायचं. आता अशा पद्धतीने जेव्हा आपण कुकरमध्ये पावभाजी बनवतो तो प्रश्न पडतो तो की यामध्ये पाणी किती घालायचं. बऱ्याचदा पाण्याचा अंदाज येत नाही, पण एक सोपी ट्रिक आहे. जेवढ्या आपण भाज्या घेतलेल्या आहेत त्या अशा एक लेवलला करायच्या आणि भाज्या पूर्णपणे पाण्यामध्ये बुडतील आणि त्याच्या फक्त सरफेसपर्यंतच पाणी येईल एवढंच पाणी आपल्याला त्यामध्ये घालायचे. त्यापेक्षा जास्त पाणी यामध्ये अजिबात घालायचं नाही, नाहीतर मग पावभाजी व्यवस्थित होणार नाही आणि ती पातळ होऊ शकते. त्यामुळे अशा पद्धतीने भाज्या फक्त यामध्ये बुडालेल्या आहेत एवढंच पाणी घालायचं. यामध्ये मीठ घालायचं, ढवळून घ्यायचं, कुकरचं झाकण लावायचे आणि कुकरचे आपल्याला दोन किंवा तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकरच्या दोन तीन शिट्ट्या झाल्या की गॅस बंद करायचा. कुकरची पूर्णपणे वाफ जाऊ द्यायची आपल्याला, सगळी वाफ काढून टाकायची आणि मग कुकरचं झाकण काढून अशा पद्धतीने एक मॅशर घ्यायचं आणि मॅशरने आपल्याला या ज्या भाज्या आहेत फक्त याला मॅश करायचं आहे. तर अगदी सोपी पद्धत आहे, फक्त दहा ते पंधरा मिनिटांमध्ये तुम्ही या पद्धतीने पावभाजी बनवू शकता. आणि अशा पद्धतीने या भाज्या बघू शकता एकदम व्यवस्थित मॅश होतात. पुन्हा याला फोडणी करायचीही गरज नाही किंवा फार भांडेही लागत नाहीत. अशा पद्धतीने याला छान मॅश करून घेतलं की वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आवडत असेल तर थोडंसं बटर घालायचं, ढवळून घ्यायचं. तर खाण्यासाठी एकदम सोप्या पद्धतीने झटपट आणि तेवढीच स्वादिष्ट पावभाजी आपली तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, तुमच्या कमेंट्स कळवायला विसरू नका आणि चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा.